26 सप्टेंबर रोजी शांततामय मार्गाने अहिंसात्मक पद्धतीने उपोषण करणारे प्रख्यात आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शिक्षणतज्ज्ञ, पर्यावरण तज्ज्ञ व सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांना केंद्र सरकारने दडपशाही करत NSA कायद्याखाली अटक केली आहे. सर्वप्रथम आम्ही भारतीय लोक आंदोलन आणि कोल्हापुरातील सर्व पुरोगामी धर्मनिरपेक्ष संघटनांच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करतोय. केंद्र सरकारने ताबडतोब त्यांना त्यांची सुटका करावी अशी मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. राज्यभर वेगवेगळ्या संघटना आणि देशभर वेगवेगळ्या संघटना ही मागणी करतायत. त्यांच्या कुटुंबियांना देखील त्यांना भेटू दिले जात नाही आहे. आणि जेव्हा BJPच्या सरकारनेच आश्वासन दिलं होतं की लडाखमध्ये ह्या ज्या काही मागण्या आहेत, सहावं परिशिष्टमध्ये त्याचं हे करणे, त्याला राज्याचा दर्जा देणे, लोकसेवा आयोग स्थापन करणे, या सर्व मागण्या ज्या आहेत ह्या BJPने आश्वासन दिलेलं होतं आणि त्याच्यासाठीच पाठपुरावा सोनम वांगचुक करत होते. जे हिंसक आंदोलन झालं म्हणतायत त्या आंदोलनामध्ये पोलिसांना कदाचित लाठीमाराने, सौम्य लाठीमाराने आंदोलन शांत करता आलं असतं, पण त्या ठिकाणी डायरेक्ट फायरिंगची ऑर्डर दिल्या गेल्या गृह मंत्रालयाकडून. याला अमित शाह आणि नरेंद्र मोदी जबाबदार आहेत, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि त्या घटनेची चौकशी व्हायला पाहिजे. त्या घटनेमध्ये कारगिल युद्धामध्ये काम केलेले आणि आपले योगदान दिलेले असे सैनिक मारले गेले, शहीद झालेले आहेत ज्या खऱ्या अर्थाने म्हणायला झालं तर. आणि त्यांची नंतर सोनम वांगचुक यांनी आंदोलन ते आपलं मागं घेतलं होतं आणि त्याच्यानंतर पुन्हा जाणीवपूर्वक अटक त्यांना केलेली आहे. या अटकेचा निषेध करून आज जनता जी आहे ती रस्त्यावरती उतरण्यास तयार आहे. आमचं मत आहे की त्यांना त्वरित जे आहे ते त्यांची सुटका जी आहे ती केली पाहिजे आणि त्यांची नाहक बदनामी थांबवली पाहिजे. सोनम वांगचुक 2014 आणि त्याच्या काळामध्ये हे नरेंद्र मोदींचे प्रशंसक राहिलेले आहेत. ज्या पाकिस्तानच्या भेटीचा ते हवाला सरकार देत आहे, ती भेट, ती जी कॉन्फरन्स आहे ही युनायटेड नेशनने आणि एका तिथल्या प्रसारमाध्यमाने केली होती. आणि त्या कॉन्फरन्समध्ये सोनम वांगचुक यांनी जाऊन मोदींची प्रशंसा केलेली आहे. असे सोनम वांगचुक जे आहेत हे कुठल्या पक्षाचे वगैरे नव्हते, अनुसूचित जातीचे, बौद्ध धर्माचे ते आहेत आणि तिथल्या जमीन त्या अनुसूचित जमिनीच्या अदानीसारख्या भांडवलदारांच्या घशात जाऊ नयेत यासाठी ते आग्रही होते. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की तिथल्या जमिनी केंद्र सरकारला जाणीवपूर्वक भांडवलदारांच्या घशात घालायच्या आहेत आणि सोनम वांगचुक हे त्याच्यामध्ये अडसर ठरतायत, म्हणून त्यांना ही अटक केलेली आहे. आणि आमचं असं मत आहे की आता दडपशाही केंद्र सरकारने बंद केली पाहिजे, नाहीतर जनता जी आहे ती नेपाळसारखा प्रयोग करायला पण मागे पुढे बघणार नाहीये असं आम्हाला सांगायचं आहे.
भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा. पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, mobile number 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव, पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.